या सुट्टीत मी पण MSCIT करणार आहे.
मी पण करणार आहे.
मी पण.
मी पण करणार आहे.
आपण सर्व सोबतच प्रवेश घेऊया.
अंजली, अंजली, चल, आपल्याला MSCIT ला प्रवेश घ्यायला जायचंय.
हो, आले, 2 मिनिटं फक्त. रोहन पण येणार आहे, त्याने मला सांगितलं होतं.
हो, त्याला पण सोबत न्यायचंय.
रोहन तर खूपच एक्साइटेड आहे कॉम्प्युटर शिकायला.
हो.
रोहन, चल.
कुठे चाललाय तुम्ही?
अरे, आपण सर्व MSCIT ला प्रवेश घ्यायला चाललोय. विसरलास का?
अरे अरे, कुठे पळतोयस?
मी सर्वात आधी प्रवेश घेणार आहे.
तुम्ही पण आजच आमच्या सेंटरमध्ये प्रवेश घ्या आणि कॉम्प्युटर सोबत AI शिकून एक्सपर्ट व्हा. प्रवेशासाठी संपर्क करा Yash Computer Education, Samta Nagar, जुना मांजरी रोड, बस स्टँड जवळ, Gangapur. Mobile number 9960760553 किंवा 7588642149.